शिरपतराव या की.
काय रे, फारच तोंड फाडले तू.
हा, काय नाही भाऊ. अरे औषध चांगलं मारलंय, खत पाणी घातलंय, तर बी कांदा बघ की चिंगळीगत आलाय सगळा.
ते कंच बी वापरले तो.
तेच दुकानदारानं दिलं तर काहीतरी स्वस्तातलं.
मग ती तुझी चूक झाली ना येड्या. ते वरद सीडचं बाहुबली एकशे एकच आहे ना, एकच नंबर येड्या. निस्ता गोल कांदा येड्या, गुलाबी निस्ता रंग गुलाबी येड्या, आणि अं, टिकायला एकच नंबर आहे. बिंदास वापर तू.
वय वय आम्ही पण तेच वापरू. वरद सीड काय ते बाहुबली एकशे एकच.
अरे बिंदास वापर.
वय.
धनी, माझं एकच मागणं, औंदा पेरा वरद सीडचं बाहुबली एकशे एकचं बियाणं.
बाहुबली एकशे एक, वरद सीडचं बाहुबली एकशे एक सांगायचं. वरद सीडचं बाहुबली एकशे एक म्हणजे शेतकऱ्यांसाठी वरदान.
प्रत्येक शेतकरी होईल धनवान.
प्रत्येक शेतकरी होईल धनवान.